खारीप्रमाणेच लेअर सुटलेली बनवायला अतिशय सोपी अशी ही अळूच्या पानांची वडी. अळूच्या पानांची वडी म्हटली का आपल्या डोळ्यासमोर येते अळूच्या पानांचा रोल करून वडी तयार करणे. पण आज आपण कोणत्याही प्रकारचा रोल न करता अतिशय सोप्या पद्धतीने ही अळूची वडी कशी बनवायची ही पाहूया. नमस्कार, मी सुरेखा आणि देवदर्शन किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. तर सुरुवातीला मी या ठिकाणी काही 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, 1 ते 1.5 इंच आल्याचा तुकडा आणि 7 ते 8 लसूणच्या पाकळ्या. घेतलेले साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आहे. त्यासोबतच यामध्ये अर्धा चमचा जिरेही टाकायचे आहे. आता यामध्ये पाणी न घालता असंच मिक्सरला लावून बारीक हे वाटून घ्यायचं आहे ह्या प्रकारे. आता एक पसरट बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये बेसन पीठ घ्यायचं आहे. 2 कप बेसन पीठ घेते, तुम्ही मीडियम साईजच्या वाटीनेही घेऊ शकतात. साधारण 8 ते 9 पानांची ही वडी मी करणार आहे, त्यासाठी 2 कप बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्याच कपाने पाव कप तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदूळाच्या पिठामुळे वडीला छान कुरकुरीत आणि खुसखुशीतपणा येतो. त्यासोबतच 1 चमचा ओवा टाकायचा आहे, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद आणि चवीनुसार मिरची पावडर टाकायची आहे. तर या ठिकाणी मी अर्धा चमचा मिरची पावडर वापरते आहे लाल. तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता किंवा पूर्ण हिरव्या मिरचीचा ठेचाही टाकू शकतात. 1 चमचा पांढरे तीळ, चवीनुसार मीठ म्हणजेच 1 चमचा मीठ टाकते. त्यासोबतच अळूचे पानं घशामध्ये खवखवतात, ते खवखवू नये म्हणून यामध्ये चिंचगुळाचा कोळ घेतलेला आहे, म्हणजे चटणी. चिंचगुळाची चटणी नसेल तर तुम्ही लिंबाचा रसही घालू शकतात, अर्ध लिंबाचा रस. त्यानंतर हे जे आपण पेस्ट बारीक करून घेतलेली आहे लसूण, आलं आणि मिरचीची, ती टाकून मिक्स करून घ्यायचं आहे संपूर्ण. मिक्स झाल्यानंतर पाणी घ्यायचं आहे आणि यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला असं घट्टसर हे पीठ ह्या प्रकारे करून घ्यायचं आहे. जास्त पातळही करायचं नाही आणि जास्त घट्टही करायचं नाही, अशा प्रकारे थिक हे राहू द्यायचं आहे. आता आळूचे पानं घेतलेले आहे, तर ह्या साईजचे मी या ठिकाणी 8 पानं घेतलेले आहे.
अळूच्या पानांना
अशा मागच्या साईडने शिरा असतात, तर देठ काढून घ्यायचा आहे आणि हा जो मागचा देठ असतो ना, त्या शिरा अशा पद्धतीने अलगद काढून घ्यायची आहे या प्रकारे. आता जो जाडसर भाग होता तो काढून घेतलेला आहे. त्यानंतर लाटणं घ्यायचं आहे आणि ह्या पानांवरती अशा प्रकारे लाटणं हे आपल्याला फिरून घ्यायचं आहे, म्हणजे हे देठ अगदी चपट होतं, ते खाताना असं खरखरीत ह्या लागत नाही.
तुम्ही पाहू शकता लाटणं फिरवल्यानंतर पूर्ण हे ज्या शिरा आहेत मागच्या बाजूने त्या अशा मऊ झालेल्या आहेत. तर अशाच पद्धतीने जेवढी आपण पानं घेतो ना अळूच्या वडी बनवण्यासाठी तेवढे पानं हे तयार करून घ्यायचे आहे.
ही वडी वाफवण्यासाठी एखादी आपल्याला चाळण लागणार आहे, तर अशा प्रकारची चाळणी घ्यायची आहे. चाळणीला हाताने किंवा ब्रशनेही तेल हे लावून घ्यायचं आहे. थोडं तेल लावून झाल्यानंतर अळूचे पानं अशा प्रकारे ठेवायचे आहे आणि हे पीठ जे आहे ना बेसन पीठ ते लावून घ्यायचं आहे. लावताना मात्र अळूच्या पानांना हे बेसन पीठ जास्त प्रमाणामध्ये आपल्याला लावायचं नाही, तर असं एकदम पातळसर लेअरमध्ये हे पीठ लावायचं आहे. ह्या प्रकारे अशा प्रकारचं थोडंसं घट्टसर हे बेसन पीठ राहू दिलं ना तर व्यवस्थित छान असं हे लावता येतं. आता हे चाळणीपेक्षा थोडं पान मोठं असलं तर आपल्याला अशा प्रकारे हे फोल्ड करून घ्यायचं आहे. फोल्ड करून झाल्यानंतर त्या ठिकाणी सुद्धा बेसन पीठ हे लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे पहिलं पान आपण ठेवून घेतलेलं आहे पिठाने लावून. दुसरं पानही ठेवायचं आहे, पण आधीचं पान ठेवलेलं आहे त्याच्या उलट दिशेने हे पान आपल्याला ठेवायचं आहे. सगळे पानं एकसारखे असे ठेवायचे नाही, तर एकाच ठिकाणी वडी ही जाडसर होईल आणि दुसरीकडे ही वडी पातळसर राहील, म्हणजे लेअर तिचे कमी येतील. तर असे उलटून पालटून हे पानं आपल्याला ठेवायचे आहे आणि अशाच प्रकारे संपूर्ण पानांना ही पेस्ट लावायची आहे. तुम्ही पाहू शकतात मैत्रिणींनो, अशा प्रकारे हे जे पानं आहेत ना, मी या ठिकाणी 8 पानं घेतलेले आहे, तर 8ही पानं हे अशा प्रकारे ठेवून घेत आहे. अतिशय जास्तही पानं आपल्याला वापरायचे नाही, नाहीतर वडी जास्तच जाड होईल. शिजल्यानंतर आणखी ही फुलत असते आणि तळल्यानंतर तर आणखीनच ही जाड होत असते, म्हणून साधारण 8 ते 9 10 पानांच्या आतमध्येच ठेवायचं आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी पीठसुद्धा अगदी परफेक्ट झालेलं आहे. पीठ लावत असतानाच कढईमध्ये पाणीसुद्धा उकळण्यासाठी ठेवून घेतलेले होते. पाण्याला उकळी आलेली आहे. त्यानंतर ही चाळणी ठेवून घेते, त्यावरती झाकण ठेवते आणि 10 ते 12 मिनिटांसाठी मस्त ही वडी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आता झाकण तुम्हाला उघडून दाखवते. वडी शिजली आहे का नाही हे चेक करण्यासाठी यामध्ये सुरी टोचून पाहायची आहे. सुरीला चिटकत नाही म्हणजे वडी छान शिजलेली आहे. चाळण खाली उतरून घेते आणि पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतरच अशा प्रकारे ही वडी चाळणीच्या आतून काढायची आहे. गरम असताना अजिबात काढायची नाही आणि थंड झाल्यानंतरच ह्या वडीचे आपल्याला पीसेस कट करायचे आहे आपल्या आवडीनुसार.
तर आता मी आधी सांगितल्याप्रमाणे चाळणीच्या आतून सुद्धा ही वडी थंड झाल्यानंतरच काढायची आहे आणि वडी पाडण्यासाठी सुद्धा पूर्णपणे ही वडी आपल्याला थंडच होऊ द्यायची आहे. थंड झाल्यानंतरच कापायची आहे. आता ह्या ज्या वड्या आहे छान अशा चौकोनी आकारामध्ये व्यवस्थित अशा कट व्हाव्या त्यासाठी जो आजूबाजूचा भाग आहे ना तो कट करून घेते ह्या प्रकारे. तर हा जो भाग आहे हा सुद्धा वाया जाणार नाही, हा सुद्धा आपल्याला भाजीमध्ये वापरता येतो किंवा तळूनही खाऊ शकतात आपण. तर मैत्रिणींनो, ही जी वडी आहे ना अतिशय बनवायला सोपी आहे. रोल करून बनवण्यापेक्षा अशा प्रकारे वडी तुम्ही ही नक्कीच करून पहा. नेहमीसाठीच तुम्ही अशाच प्रकारची ही वडी कराल. आता आपल्याला लहान मोठ्या साईजच्या ह्या वड्या जशाही हव्या आहेत तशा तुम्ही कट करून घेऊ शकतात. शंखाकृती हव्या असतील तर शंखाकृती आकारामध्येही करू शकतात. अशा प्रकारे चौकोनी ह्या वड्या मी कट करून घेते मीडियम अशा आकारामध्ये. तर अशी ही बनवलेली वडी हवाबंद डब्यामध्ये भरून आपण फ्रीजमध्ये 7 ते 8 दिवसासाठी सुद्धा साठवून ठेवू शकतो आणि जेव्हाही हवी असली तेव्हा तळून खाऊ शकतात. तळण्याच्या आधी सुद्धा मस्त असे लेअर दिसत आहे. तर तेलामध्ये ही वडी मी तळून घेते. तर तुम्ही शालो फ्राय सुद्धा करू शकता. अशा प्रकारे डीप फ्रायमध्ये मी ह्या वड्या तळून घेते. तळताना मात्र झाराने आपल्याला जास्त ह्या उलटपालट करायच्या नाही, तर 1-2 वेळेस अशा ह्या उलटून पालटून छान रंग आला का काढून घ्यायचे आहे. मस्त असा रंग आलेला आहे. तर अशाच प्रकारे राहिलेल्या बाकीच्या संपूर्ण वड्या आपल्याला तळून घ्यायचे आहे. किती छान अशा दिसत आहे. तर एक नाही तर सगळ्याच वड्यांना मस्त असे लेअर सुटलेले आहे मैत्रिणींनो. ही वडी बनवण्याची पद्धत किती सोपी आहे. रोल करायचं टेन्शन नाही किंवा रोल सुटायचंही टेन्शन नाही. अगदी झटपट तुम्ही जर का नवशिकाऊ जरी असले तरीसुद्धा अगदी परफेक्ट ही अळूच्या पानांची वडी करू शकाल. अशाच प्रकारे मी संपूर्ण ह्या वड्या तळून घेतलेल्या आहे. छान असा रंगही आलेला आहे वडीला आणि मस्त असे लेअरही दिसत आहे. तुम्ही पाहू शकतात खारीप्रमाणेच ही वडी दिसत असते. अतिशय सोप्या पद्धतीने बनवलेली ही अळूच्या पानांची वडी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच आपल्या देवदर्शन किचन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्ही असे नुसते सुद्धा हे खाऊ शकतात किंवा भाजीमध्ये सुद्धा असे फ्राय केलेले पीसेस अळूच्या वडीचे टाकू शकतात.
किंवा तळण्याच्या आधीसुद्धा भाजीमध्ये वापरू शकता. तर असा हा रस्सा बनवून घ्यायचा आहे आणि रस्सा भाजीमध्ये टाकून खाऊ शकतात. तर रस्सा भाजीचा हा रस्सा प्लेटमध्ये घेतलेला आहे आणि त्यामध्ये ह्या वड्या ठेवते. तर मंडळी, चवीला अप्रतिम लागणारी आणि झटपट होणारी अतिशय सोप्या पद्धतीची ही भाजी तुम्ही नक्कीच करून पहा. मग पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार आणि व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.